भिवंडी पश्चिम विधानसभा क्षेत्रातील ठाणे रोडवर सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामात ठेकेदाराकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल स्थानिक रहिवाशांकडून सातत्याने तक्रारी प्राप्त होत होत्या. नागरिकांच्या या तक्रारीचे गांभीर्याने लक्षात घेऊन आमदार महेश चौघुले यांनी स्वतः ठाणा रोड येथे भेट देत भिवंडी मनपाचे आयुक्त अनमोल सागर यांच्यासोबत दौरा केले. या दरम्यान आमदार महेश चौघुले यांनी संबंधित ठेकेदाराला कडक शब्दात सुनावले व येणाऱ्या गणेशोत्सव व ईद ए मिलाद या दोन्ही सणांपूर्वी संपूर्ण काम दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश दिले. कामात होणारी दिरंगाई आणि हलगर्जीपणा या विरोधात कठोर भूमिका घेण्यात येईल. या दौऱ्यात अनेक स्थानिक रहिवाशांनी आमदारांना थेट त्यांच्या अडचणी सांगितल्या. त्या सर्व तक्रारी गांभीर्याने ऐकून त्यांनी महापालिका प्रशासनाला तात्काळ उपाययोजना व कामावर नियंत्रण ठेवण्याचे निर्देश दिले. यावेळी सिटी इंजिनियर सहित प्रभाग क्रमांक तीनचे सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भोईर उपस्थित होते.
दिसायचं पण नाही तुला. तू दिसला तरी तुला मारे थोबाड फोडेल तुझं. करायचा कर, नाही तर जा इथून निघून. तुझं काम नीट करायचं तुला थांब इकडे, नाही तर तू दिसला तरी तुला तुडवेल. अरे काय प्रोग्रेस दाखवता तुम्ही? एक महिन्यापासून तेच बोलतात आणि प्रोग्रेस दाखवतो बोलतात. तुम्ही इकडे बघायला येत नाही. त्या आयुक्तांनी साहेबांनी बोलवले, उद्या जा तिकडे, ते दोन्ही कामं बघा. आणि उद्या मी बोलतो ना, आले तर बोलतो तुमच्या माणसांना पण सोडणार ना माझा कोणाला. अरे काय असं वाटतंय कुत्र्यासारखं मारावं तुम्हाला, लोकांना एवढा त्रास होतोय. रोज आम्ही टाइम द्यायचो तुम्हाला लोकांना, तुम्हाला आज जा करता उद्या करतात.
चालू काही काही ठिकाणी आपल्याला सुद्धा बोलतो. हॅलो.
काय चालू आहे?
अरे भाई, जब मैं आया था तब भी डाला ऐसे ही था, तब भी चेंज हुआ नहीं. जब मैं पहली भी जब लेबर किती है?
लेबर छह पर लेबर है.
छह लेबर में हो जाएगा चार सौ मीटर गणपति.
नहीं तो पदर क्या नहीं, टीम आ रहा है सर, पदर तो चालू केला अभी.
तीन महीने से टीम आ रहा है.
दो आता तुम्हाला इकडून आहे, त्या साईडने पण जागा आहे ना, तो रोड पण बंद केला आहे, कामाचा आहे तो रोड.
हो सर, तरी हो सर, आता एक लाईन खोदायची गाड्या यायला.
अरे कधी खोदाल?
आता चालू केलं सर, चालू केलं सर गाडी.
अरे पागल आहेत का तुम्ही? कधी खोदाल तुम्ही? मला गणपतीपर्यंत करून देणार आहेत.
नक्कीच आता तीन जेसीबी लावले सर ऑलरेडी.
अरे परत तेच तेच करतात. अरे काय असं वाटतंय कुत्र्यासारखं मारावं तुम्हाला, लोकांना एवढा त्रास होतोय.
पूर्ण रोड बंद आहे, ट्रॅफिक वगैरे आहे.
अरे त्या साईडला बंद आहे ना, तिकडून चालू करा ना, दुसरी टीम लावा ना. इकडे कशाला चिखलात मारत बसलात? हे तर नंतर करत राहाल तुम्ही. हे जबरदस्ती टाइमपास करत घेतलाय तुम्ही. तिकडून नाही, तिकडून दुसरा करा, इकडून दुसरी करा. हे चार माणसांनी काम नाही होणार.
बाबा, काय प्रॉब्लेम आहे बाबा इथे? इथे मी आहे, आमदार साहेब आहेत का, फक्त चार ते सहा लेबर तिथे काम करतात. काय प्रॉब्लेम आहे?
अरे नाही, मी आता स्पॉटवरती आहे बाबा, मी बघतोय समोर. फक्त सहा लेबर आहे आणि ते एक जेसीबी मधून ते काम करतात. असं कसं शक्य आहे? गणपतीच्या पूर्वी होणारच नाही काम. किती लेबर लावणार तुम्ही इथे? ते कॉन्ट्रॅक्टरला दम, त्याने एक्स्ट्रा लेबर डिप्लॉय करायला सांगा ना.
अरे पूर्ण रोड बंद ठेवला ना, तुम्हाला खोळा खुला दिलाय ना पूर्ण.
आणि माझ्या पूर्ण ते ट्रॅफिक कॉम्प्रोमाइज होतोय, सगळं ते सगळं प्रॉब्लेम आहे आणि ते काम मला दिसत नाही ते होणार आहे कम्प्लीट गणपतीपूर्वी. तुम्ही एक काम करा, उद्या व्हिजिट करा इथे प्रत्यक्षात आणि विथ कॉन्ट्रॅक्टर, आणि त्यांना लेबर इन्क्रीज करायला सांगा. हे चार पाच लेबरचा विषय नाहीये, तुम्हाला इन्क्रीज करावी लागेल इथे.
लेबर टीमच नाही इथे, तुम्ही कराल कसं काम?
ते आता
दोन दोन मशीन लावून काहीच होणार नाही आणि सहा लेबर काय करणार जास्तीत जास्त? आणि तुम्ही लंच ब्रेक घेणार आणि मग तुम्ही निघून जाणार तीन चार वाजता.
नाही नाही आता सर, नाही नाही नाही, डे नाईट करणार आहे सर आता पूर्ण डे नाईट.
नाही, डे नाईट आता.
अरे तुमच्याकडे माणसाचं कशाला खोटं बोलता? तुमचा तो कॉन्ट्रॅक्टर कोण येत नाही, तुम्ही जबरदस्ती तिथे टाइम घेतात ना, कशाला खोटं बोलता? आम्हाला आमचा जीव जाळतात. अहो एक महिना झाला ना तुम्ही खोदता, तर तुम्ही दोन्ही साईडला, तुम्हाला साईड आहे ती साईड तर बघितली पण नाही तुम्ही, जिकडे उभा होतो तिकडे. अरे चार महिने पाऊस राहील, कशाला बहाणे करतात? आज पण पाऊस आहे, काय आहे तुमचं खोदायला काय आहे? अरे चालू होईल चालू होईल, आम्ही आल्यावर होईल का? आता कमिशनर आले, दे आले तर मी तुम्हाला सांगितलं गणपतीपर्यंत पाहिजे, तुम्हाला काय येईल बोलतो असं वाटायला लाज नाही वाटायला लागेल तुम्हाला? इथं कसे गणपती येतील? एक महिना झाला तुम्हाला वेळ दिला, तुम्ही करतो बोलले. आता सगळे रोड बंद आहे, तुम्हाला रोड पूर्ण बंद करून दिले, तरी पण तुमचं नाटक चालू आहे. पाईपलाईन टाकून दिली. राजा तुम्ही अरे काय प्रोग्रेस दाखवता तुम्ही? एक महिन्यापासून तेच बोलतात आणि प्रोग्रेस दाखवतो बोलतात, तुम्ही इकडे बघायला येत नाही. त्या आयुक्तांनी साहेबांनी बोलवले, उद्या जा तिकडे, ते दोन्ही कामं बघा. आणि उद्या मी बोलतो ना, आले तर बोलतो तुमच्या माणसांना पण सोडणार ना माझा कोणाला दिसायचं पण नाही. तुला तू दिसला तरी तुला मारे फोडेल तुझं. करायचं कर, नाही तर जा इथून निघून. तुझं काम नीट करायचं तुला थांब इकडे, नाही तर तू दिसला तरी तुला तुडवेल. आम्ही टाइम द्यायचा तुम्हाला लोकांना, तुम्हाला आज जा करता उद्या करतात.